संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून खेड तालुक्यातील भरणे येथील गणेश मंगल कार्यालयामध्ये SSC व्याख्यानमाला 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता या तालुकास्तरीय SSC व्याख्यानमालेला सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेड पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी SK Shigwan, Navi Mumbai येथील चार्टर्ड अकाउंटंट AM Shetty, Navi Mumbai येथील महानगरपालिका रुग्णालयाचे medical record officer doctor Rajesh Oturkar, खेडमधील उद्योजक तसेच पत्रकार उत्तमकुमार जैन, पत्रकार हर्षल शिरोडकर, किशोर साळवी, चंद्रकांत बनकर, अनुज जोशी यावेळेला उपस्थित होते. या तालुकास्तरीय SSC व्याख्यानमालेमध्ये आज गणित, इंग्रजी आणि विज्ञान या विषयावरती मार्गदर्शन करण्यात आलं. राज्यस्तरावरील तज्ज्ञ मार्गदर्शक कैलास चव्हाण, राज्यस्तरावरील व्यावसायिक प्रशिक्षक चंद्रकांत मुंडे, कैलास चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना गणित, इंग्रजी या विषयांवरती मार्गदर्शन केलं. हे तालुकास्तरीय व्याख्यानमाला 2 दिवस चालू राहणार असून आज त्याचा पहिला दिवस होता. रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी राज्यस्तरावरील तज्ज्ञ मार्गदर्शक डॉक्टर संजय मोहिते, पद्माकर हिरनाईक यांचं विज्ञान इतिहास या विषयावरती मार्गदर्शन होणार आहे. सर्व उपस्थित मान्यवरांचं संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेचे अध्यक्ष अशोक दत्ताराम सकपाळ यांनी शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. अशोक सकपाळ यांच्या माध्यमातून या संस्थेच्या वतीने गेली 29 वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. खेडमध्ये हे 9वे वर्ष आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांबद्दल व शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांनी यश संपादन करण्यासाठी हा उपक्रम ते दरवर्षी राबवत असतात.
आत्मविश्वासची कमी असल्यामुळे किंवा धाडस नसल्यामुळे आपण हे केलं असेल. आपण सगळी चांगली गुणमुलं आहात, तुम्हाला ते सगळ्यांना हवं आहे. यशस्वीतेच्या आजच्या लौकिक भाषेमध्ये एक तर पैसा किंवा मानसन्मान पद, बरोबर आहे ना सर? या दोन गोष्टी महत्त्व आहे. यशस्वी माणसं त्यालाच म्हटलं जातं आजच्या लौकिक ह्याच्यात व्याख्येत. या परिभाषेतल्या यशस्वीतेच्या दोन्ही जी प्रतीक आहेत ती घेताना आपण भीड बाळगतोय, ती घेताना आपल्याला धाडस दाखवता येत नाही. तर मग इतकी मोठी माणसं जर असे मोठे मोठे चांगले चांगले उपक्रम तुमच्यापर्यंत ते येऊन तुम्हाला सगळे मार्गदर्शन देत आहेत, याच्या फीज आहेत त्या देऊन तुमच्यासाठी कोणीतरी करतंय, ते तुम्ही जर घ्यायला येत नसाल, तुम्ही स्वतःहून पुढे त्याला प्रतिसाद देत नसाल, तर मग याचा रिझल्ट खूप कमी असेल हे मला खेदाने सांगायला लागतंय.